तर मंडळी बघा, आता साडेतीन वाजलेत, दुपारचे साडेतीन वाजले आणि पाऊस बघा केवढा जोरदार पडतोय. जसं की आता पावसाळ्याचा सीझन चालू चालू आहे असा पाऊस पडतोय मे महिन्यामध्ये. आता ती भाजलेला भाजवळ केलेली आहे ती पण त्याची भुरी पण आता वाहून जाणार आहे, एवढा पाऊस पडलाय, एकदम मजबूत पाऊस पडतोय. पाऊस पाऊस वीज चमकली बघा एवढा मोठा गडगडतोय बघा एवढा मोठ्याने. आणि पाऊस आता पाऊस बघ किती जोरात पडतोय, पाणी वाहतोय बघा कसा, एकदम एवढा जोरात पाणी पडतोय बघा, रस्त्यावर पण वाहत जातोय. नमस्कार मंडळी, मी राज केलकर तुमचा पुन्हा एकदा royal kokani boy या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचा सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, मे महिन्याचा दिवस चालू आहेत आणि मे महिन्यात कसला जोरदार पाऊस पडतोय मे महिन्यामध्ये. आणि हे बघा आता पाणी पण व्हायला लागले जोर जोर मोठ्या मोठ्याने. हे बघा शेत पण भरत आलंय. आजची व्हिडिओ ह्याबद्दलच होणार आहे, कारण की माझा मित्र बोललेला की गावाला काय चालू आहे आपल्याला, म्हणजे मुंबईवाल्यांना कळत नाही की गावाला काय काय चालू आहे आणि त्याची खबरी पण जायत नसतात मुंबईवाल्यांपर्यंत. तर ही व्हिडिओ आज त्यांच्यासाठी बनवत आहे, गावाला आज काय चालू आहे आणि त्याच्याबद्दल ही आजची व्हिडिओ होणार आहे. आणि चार वाजलेत आणि हे बघा पाऊस पडतोय जोरात, चार वाजले चार, जोरदार पाऊस पडतोय. अर्धा तास झाला, अर्धा तास असाच पाऊस पडतोय. आता बघू आता किती किती वाजेपर्यंत पाऊस थांबतोय. जर चालूच थांबला की बघाय नको, मग ही काय ही सगळी शेतं भरून जातील. ते बघा, तो बघ तो शेत भरायलाच आलाय, तो बघा तो वाला शेत भरायलाच आलाय. स्टॉप झाला ना तर आपण एक गावाचा फेरफटका पण मारून घेऊ, कारण की बघू काय काय म्हणजे पाऊस पडला तेव्हा काय काय वाडीमध्ये आणि गावामध्ये काय काय झालंय हे आपण त्याचा आढावा घेऊया. मग चला तर मग पाऊस थांबल्यावर किंवा थोड्या एक तासाने ही व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, विके आलेला, जरा पाऊस पडत होता, जरा फेरफटका मारायला आलेलो. पाऊस पडतोय आणि म्हणतोय की खेकडे आलेत बाहेर, आणि इकडे ह्या खेकडे पकडतोय. बघा किती खेकडे येत आहेत.
आला आला खेकडी. हा बघा खेकडींच्या शोधात आलाय विकी बावा आपला आणि खेकडी पकडतोय. मे महिना चालू आहे, मे महिन्यात पाऊस पडतोय आणि म्हणतोय खेकडी भेटतील तोंड्यामध्ये. आता खेकडी पकडतोय बघा. तर मंडळी पावसाचा सी म्हणजे पाऊस येतोय आता, मे महिन्याचा सीझन चालू आहे, त्यात पाऊस पडतोय आणि त्या मे महिन्याच्या सीझनमध्ये विकीने आपल्या तोंड्यामध्ये खेकडा पकडलेला आहे.
फर्स्ट टाइम खेकडा.
खेकडा स्टार्टिंग स्टार्टिंग सुरुवात केलेला आहे. आता पावसाळ्यात आपण पावसाळ्यात सुरू करतो खेकडे आणि काढायची, तर ह्यांनी आता मे महिन्यातच पराक्रम गाजवलेला आहे आपल्या भावाने. हा बघा खेकडा मस्त दाखव. हा बघा खेकडा, आता मोठा खेकडा आहे, त्यांनी पकडलाय. आता तो फक्त बघत बघत आलेला, पण त्याच्या बिलांमध्ये खेकडा दिसला, मग त्यांनी काढला ना बाहेर. तर पहिली स्टार्टिंग आपल्या भावाने केलेली आहे. तर बघूया आता अजून किती खेकडे भेटतायत. थांब थांब, बिला जाईल खेकडा. हा आला दुसरा खेकडा. मे महिन्यात पकडताव खेकडी. आज तारीख आहे एकवीस तारीख आहे मे महिन्याची आणि मे महिन्यात पहिल्यांदा आम्ही हा दुसरा खेकडा पकडला. <laughs> दुसरा पहिल्यांदा मे महिन्यात पकडला. आणि ह्या वर्षी खेकडा पकडण्यासाठी आम्हीच आलेलो आहोत, <laughs> ते पण खलाटीत. हा बघा हा दुसरा खेकडा भेटलाय. आता व्हायरल करून टाकायची आहे. <laughs> आता ही व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे. नीट धर.
त्याचा पाव.
दुसरा आहे हा बघ,
माझ्याकडे दे. ही पिशवी पकडून ठेव, तुला लागते ना. ओ, पप्पा तिथे.
हा बघा चौथा भेटलेला आहे खेकडा मे महिन्यामध्ये चौथा. तर मंडळी आता सहा वाजलेत आणि राऊंड मारण्यासाठी आम्ही खाली आलेलो आणि पाऊस पण पडतोय.
अरे ही तुला.
तुम्हाला माहिती आहे आज आहे एकवीस मार्च आहे आणि पाऊस पडतोय. मी बघा सीन बघा मस्त वाटतोय, पाऊस पडतोय सगळीकडे. आणि ह्या लाईव्हला पकडला खेकडा, हा आहे आठवा आठवा खेकडा पकडलेला आहे मे महिन्यामध्ये. आणि हा चमत्कार आम्हीच केलेला आहे पहिल्यांदा मे महिन्यामध्ये खेकडे पकडण्याचा, तो पण तोंड्यामध्ये, असं नदी बिदील नाही, तो पण तोंड्यामध्ये.
मंडळी, आजचा ब्लॉग इथेच संपूयात. तर मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला आणि दोन तीन दिवस पाऊस पडत होता, त्यामुळे ते शेतातली खेकडी वरती आलेली, ती आम्ही पकडलेली आहे. असे दहा बारा खेकडी पकडले आहेत, ते आता बाबाने नेला आहे. तर बाबा काय करेल त्या खेकड्यांचं काय माहीत. तर पाऊस बी जोरात पडलेला. तर आजचा हा ब्लॉग इथेच संपूया. आणि ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तोपर्यंत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.